नमस्कार यूट्यूब फॅमिली, कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आजची कहाणी सत्य परिस्थितीवर आधारित आहे. बहुतेक लोक कुटुंबामध्ये राहत आहे, जॉईंट फॅमिलीमध्ये. पण त्या जॉईंट फॅमिलीमध्ये आत्ताची परिस्थिती अशी आहे ना की सोबत सगळे राहता, एका घरात राहता, एकत्र जेवण करता, पण एकत्र खाणं, उठणं, बसणं एक असलं ना, मेन पॉईंट नाही आहेत त्या घरामध्ये आत्ताच्या परिस्थितीमध्ये. तो महत्त्वाचा पॉईंट आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी. आणि प्लीज हा व्हिडिओ शेअर करता आला तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सपोर्टही करा मला. फक्त आपण फॅमिलीमध्ये एकत्र राहतो हे महत्त्वाचं नाही आहे. एका घरात राहून प्रत्येकाचं एकमेकाबद्दलचं मत, प्रत्येकाचं मत जे वेगळं वेगळं असतं ना, त्याच्याने तुम्ही घरात जे संकटं येतात, संकट मोठे असो लहान असो, पण ज्या घरामध्ये एकी नाही आहे ना, नावाला ते एकत्र राहता पण एकता नाही आहे, त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, घरात कुठलंही संकट आलं ना ते खूप मोठं वाटतं. पण ज्या दिवशी असं घडलं ना की घरात राहणाऱ्यांची मन एक आहेत, तुमच्यासमोर किती मोठा प्रॉब्लेम येऊ द्या, जर तुमचं मन एक आहे ना आणि तुमचे विचार एक आहेत, तर तुमच्यासमोर येणारा कुठलाही प्रॉब्लेम तुमच्या विचारापेक्षा मोठा कधीच ठरणार नाही. आणि आत्ताच्या परिस्थितीमुळे ह्याच गोष्टी जास्त घडत आहे प्रत्येक घरामध्ये, की मनं वेगळी वेगळी झालेली आहे आणि ती मनं वेगळी वेगळी झाल्यामुळे येणारी संकटं तुम्हाला खूप मोठे वाटतात. मग ते संकट कुठलंही असू द्या, लहान असो मोठं असो, पण तुमची एकी असेल ना, तुम्ही एकी करा, एकता करा आणि मन तुमचं एकमेकाचं, एकमेकाबद्दल जे विचार असतात ना फॅमिलीमध्ये, ते एकमेकाबद्दल एकदम स्वच्छ आणि नितळ ठेवा. प्रत्येक येणारं संकट तुम्हाला छोटंसं वाटेल. आणि प्रत्येक फॅमिलीवाल्यांना माझी रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की तुम्ही जर एकत्र राहताय ना तर मन पण एकत्र करा ना. फक्त दिखाव्यासाठी तुम्ही एक एकत्र राहता खूप चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला येणारी संकटं खूप मोठी वाटतात. कविता शेजवळ, आईवडिलांची सावली. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच यूट्यूब फॅमिली सपोर्ट करा मला. आणि आज जो व्हिडिओ मी तुम्हाला हा अपलोड करते, सत्य परिस्थितीवर आधारित व्हिडिओ आहे हा. आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा.